नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सुतारांचा इतिहास, लेखक संजय सोनवणी. मानवी इतिहासाचा एक महत्त्वाचा टप्पा होता व तो म्हणजे पाषाणयुग. पण मानवी संस्कृतीने काष्ठयुगात प्रवेशून एक मोठी झेप घेतली. हे लाकडी युग इसवी सन पूर्व 10,000 वर्षांच्या आसपास अवतरले असा संशोधकांचा कयास आहे. गुहेत राहणारा मानव जेव्हा जलाशयाजवळ राहायला येऊ लागला तेव्हा त्याला कृत्रिम निवाऱ्याची गरज भासू लागली. याच काळात त्याला प्राथमिक शेतीचेही ज्ञान झाले होते. सुरुवातीला त्याने निवाऱ्यासाठी चामड्याचा वापर केला खरा, पण त्यात कायमस्वरूपी टिकाऊपणा नव्हता. याच काळात लाकडाचा उपयोग करता येऊ शकतो हे त्याच्या लक्षात येऊ लागले. हात कुऱ्हाडीसाठी तासलेले लाकडी दांडे वापरायची सुरुवात म्हणजे काष्ठयुगाची सुरुवात मानली जाते. आता तेच लाकूड कृत्रिम निवाऱ्यांसाठी तो वापरू लागला. नेवासे व बुर्जाहोम येथे असे प्राथमिक निवारे मिळाले आहेत. यानंतर लागलेला क्रांतिकारी शोध म्हणजे चाकाचा. संपूर्ण मानवी जीवनात क्रांती घडवणारी ही घटना म्हणून इतिहासाने या शोधाची नोंद केली आहे. पहिले चाक नेमके कोठे शोधले गेले हे सांगता येत नसले तरी जगभर समांतर काळी चाकाचा शोध लागला गेला असावा. भारतीय चाके मात्र जगाच्या पुढचे पाऊल होते, ते म्हणजे आरी असलेले चाके. चाकातूनच आद्य बैलगाड्यांचा जन्म झाला. यामुळे कुंभारांना मातीपासून सुबक घट व अन्य उपयोगी वस्तू बनवता येऊ लागल्या. आज आपण ज्याला जगाचा पुरातन इतिहास समजतो त्यात याच पुरातन मृत्तिका भांड्यांचा मोठा हात आहे. थोडक्यात आजच्या अनेक जातींचा इतिहास हा हातात हात घालून चालत आलेला आपल्याला दिसतो, तो या परस्पर सहचर्यामुळे व सतत नवीन शोध घेण्याची प्रेरणा असल्यामुळे. सिंधू संस्कृतीत भारतातील सुतारकामाने कळस गाठला. घराचे व नगरद्वाराचे दरवाजे लाकडापासून बनवले जाऊ लागले. बैलगाड्या बनू लागल्या. आजही भारतात सिंधुकाळी बनत तशाच बैलगाड्या बनवल्या जातात. नांगरणीसाठी लाकडाचे नांगर बनू लागले. समुद्र प्रवासासाठी नौका बनू लागल्या. भारतीय व्यापार भरभराटीला येऊ लागला. पुढे आला वैदिक काळ. मित्रांनो, इथे मी थोडे थांबतो आहे, कारण एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की लेखकाने वैदिक काळ म्हटल्यामुळे आपण लगेच त्याला वैदिक काळ समजू नये, कारण वेदांचा पहिला लिखित पुरावा 1464 ADचा मिळतो, हे आपण इथे लक्षात ठेवावे. लेखक इतिहास संशोधक जरूर आहेत, परंतु ते हिंदू विचारसरणीचे इतिहास संशोधक असल्याने ते इतिहास संशोधनासाठी ब्राह्मणी ग्रंथांची मदत घेतात आणि ब्राह्मणी ग्रंथात सिंधू संस्कृती नंतर लगेच वैदिक काळ घुसवण्यात आलेला आहे आणि वैदिक काळानंतर हे लोक बौद्ध काळ सांगतात. पण हा वैदिक काळ भारतात कधीही नव्हता, तर बौद्ध काळच भारतात होता, हे आपण येथे लक्षात ठेवावे. कारण सिंधू संस्कृतीत देखील बुद्ध धम्माची प्रतीकचिन्हे सापडलेली आहेत आणि तथागत गौतम बुद्धांच्या आधी भारतात 27 बुद्ध होऊन गेलेत. तथागत गौतम बुद्ध हे 28वे बुद्ध आहेत. म्हणजे या लेखातील वैदिक काळ व वैदिक लोकांविषयी लोकांच्या माहितीला आपण 7व्या ते 8व्या शतकानंतरची गोष्ट लेखकाला सांगायची आहे असे समजून घ्यावे, कारण त्या काळात जरी वेदांचा लिखित पुरावा सापडत नसला तरी वैदिक लोकांनी तेव्हा भारतात वर्णव्यवस्था लागू केलेली आपल्याला सत्य इतिहासात दिसते. मित्रांनो, आता पुन्हा आपण लेखकाच्या मूळ लेखाकडे वळूया. या काळातील सुतारकामाची बरीच वर्णने मिळतात. वैदिक लोक सुताराला त्वष्टा, ऋभू तर कधी विश्वकर्मा संबोधताना दिसतात. ऋग्वेद काळात सुताराचा व्यवसाय अत्यंत भरभराटीला आला असल्याचे दिसते. हे काम कष्टाचे व कुशल कारागिरीचे आहे असेही उल्लेख ऋग्वेदात आहेत. बैलगाडी ते रथ ही प्रगती याच काळात झाली. लाकडापासून अनेक गृहोपयोगी पात्रे व पेलेही बनू लागले. ऋग्वेदात उल्लेखलेले पणी हे असुर सुतारकामात अत्यंत कुशल असून त्यांना त्वष्ट्याची संतती म्हटले आहे. बुबू नावाचा धनाढ्य पणी हा नौका बांधण्याचा उद्योग करत असे असेही ऋग्वेदावरून दिसते. घरासाठी दारे, खिडक्या, खांब कसे बनवावेत यांची शास्त्रीय माहिती अथर्ववेदातील शालासव सूक्तात मिळते. म्हणजे तोवर सुतारकामाला शास्त्रीय दर्जा मिळाला होता. पुढे भृगुसंहितेत व वराहमिहिराच्या बृहत्संहितेत कोणत्या वृक्षाची लाकडे कोणत्या काष्टकामासाठी वापरावीत यावर विस्तृतपणे विवेचन केले गेले. कोणत्या प्रकारच्या साधनासाठी नेमके कोणते व किती जुने लाकूड वापरावे हे मनुष्य निरंतर प्रयोगातून शिकत गेला. लाकडी वास्तू व तटबंद्या याची रेलचेल आपल्याला इसवी सन पूर्व चौथ्या शतकापासून दिसू लागते. चंद्रगुप्त मौर्याच्या पाटलीपुत्र या राजधानीच्या लाकडी प्रासादाचे व लाकडी तटबंदीचे अवशेष मिळाले आहेत. या तटबंदीला 64 दरवाजे आणि 570 बुरुज होते असे मेगॅस्थेनीज या ग्रीक वकिलाने लिहून ठेवले आहे. अशा प्रकारचे असंख्य लाकडी वास्तूंचे उल्लेख आपल्याला तत्कालीन साहित्यात मिळतात. बौद्ध जातक कथेनुसार खास सुतारांचीच वस्ती असलेल्या अनेक गावांची उदाहरणे येतात. यावरून हा व्यवसाय केवढा भरभराटीला आला असेल याची कल्पना येते. प्राचीन काळी मंदिरेही लाकडांपासून बनवली जात असत. एवढेच नव्हे तर देवमूर्त्याही लाकडाच्याच असत. भारताचा मानबिंदू असलेले सोमनाथाचे मंदिर कुमारपालाने जीर्णोद्धार करण्यासाठी इसवी सन 9वे शतक चंदनी लाकडाचे होते हेही लक्षात ठेवायला हवे. मौर्यकालात बव्हंशी मंदिरे लाकडाचीच होती व अनेक मंदिरांचे अवशेषही सापडले आहेत. बैराट या राजस्थानातील गावात असे एक भव्य मंदिर सापडले आहे. नंतर दीर्घकाळ टिकावेत म्हणून दगडी मंदिरे व प्रासाद बांधायला सुरुवात झाल्याने लाकडी मंदिरे मागे पडली असली तरी सुतारकामाचे महत्त्व संपले नाही. लाकडाने शस्त्रास्त्रे ते दैनंदिन जीवन व्यापून टाकले. सुतार हा शब्द सूत्रधार या शब्दावरून बनला अशी व्युत्पत्ती दिली जाते. ही व्युत्पत्ती ठीक वाटते, कारण लाकडावर काम करत असताना सूत्राने म्हणजे सुताने मापे घेत खुणा कराव्या लागत असत. मग ओबडधोबड अशा लाकडापासून कलाकृती जन्म घेत. भारतातील अनेक प्राचीन काष्ठशिल्पे कलेचे अजोड नमुने मानले जातात. पण काष्ठपुराण येथेच संपत नाही. लाकडापासूनचे पहिले यंत्र ते म्हणजे हातमाग व चरखे सुतारांनीच विणकरांच्या साहाय्याने विकसित केले. त्यामुळे वस्त्रोद्योगात एक अभूतपूर्व क्रांती झाली. भारत हा जगाला वस्त्रे निर्यात करणारा श्रेष्ठ देश बनला. अत्यंत गुंतागुंतीची संरचना असणारे माग बनवणे ही एका अर्थाने प्राथमिक का असेना भारतीय औद्योगिक क्रांतीच होती असे म्हटले तरी वावगे ठरू नये. सुतारकामाच्या व्यवसायात प्राचीन काळी कोणीही कुशल कारागीर प्रवेशू शकत होता.
किंबहुना त्यामुळे सुतारकामाची विविधांगी प्रगतीही झाली. सुतारकामात विविध कलासंप्रदायही त्याचमुळे निर्माण झाले. यात काश्मीरी, बंगाली, उडिया, महाराष्ट्री, केरळी अशा विविध शैल्या बनत गेल्या. सुतारकामात अनेक वंशीय प्रवेशले व त्यांच्यापुढे पोटजाती बनत गेल्या. मुळात सुतार ही जात नव्हती. सुतारकाम हे अत्यंत कौशल्याचे काम होते. त्यात कष्टही होतेच, पण प्रचंड मागणीमुळे अनेक लोक त्या व्यवसायात पडत राहिले. भारताच्या विविध भागात सुतारांना वेगवेगळी नावे आहेत. सूत्रधार, सुतार, सोहळे, मिस्त्री, बाडीक, बढई, थवी ही काही नावे होत. सुतारात अहिर, गुजर, पांचाळ, मेवाड, पंचोली, कोकणी इत्यादी पोटभेद आहेत. ते स्थानांमुळे व वंशांमुळेही पडलेले आहेत. पुरातन काळी रथकार अशी सुतारांची एक स्वतंत्र जात होती, पण पुढे रथ उपयोगातून गेल्यामुळे ही पोटजात अन्य पोटजातीत मिसळून गेल्याचेही दिसते. एक जात म्हणून सुतार ज्ञातीचा उगम 10व्या शतकानंतर होऊ लागला. कोणताही व्यवसाय वंशपरंपरागत बनू लागला की असे होणे स्वाभाविक असते. सुतारांना जरी त्वष्टा वा विश्वकर्म्याचे वंशज मानले गेले असले तरी वैदिक व्यवस्थेने त्यांना शूद्रवर्णात ढकलले. हाही समाज बहुवंशी शैव असून चामुंडा, महामाया, वेराई इत्यादी त्यांच्या कुलदेवता आहेत. काही सुतार स्वामीनारायण पंथातही गेले आहेत. गुजरात व कर्नाटकातील सुतार ब्राह्मणी पद्धतीने मुंजही करून घेतात. अनेकदा स्वतःच पौराहित्यही करतात. महाराष्ट्रातील देशी सुतारही अलीकडे ब्राह्मणांसारखी गोत्रे लावू लागले आहेत. लग्नापूर्वी ते मुलाची मुंजही करून घेतात. असे असले तरी महाराष्ट्रातील सुतारांचे अहिर व कुणबी यांच्याशी वांशिक साधर्म्य आहे. यावरून एकाच मूळच्या समाजातून व्यवसाय कौशल्यामुळे निर्माण झालेली ही एक जात आहे असे म्हणता येते. अलीकडे हा व्यवसाय फर्निचर व लाकडी शिल्पे किंवा मूर्ती यापुरता मर्यादित झाला असून महाराष्ट्रात व राजस्थानात सुतारांचीच चलती आहे. रेडीमेड फर्निचरमुळे पारंपरिक उद्योगावर कुऱ्हाड कोसळलेली आहे. परंपरागत बैलगाड्या, नांगर, लाकडी चाके पार अदृश्य होऊ लागले आहेत. औद्योगिक क्रांतीचा हा एक अपरिहार्य परिणाम आहे. या समाजाने आता नव्या दिशा धुंडाळायला सुरुवात केली असून परंपरेच्या जोखडातून मुक्त होण्याचा ध्यास बाळगला आहे. अडचण आहे ती या समाजात ऐक्याचा अभाव आहे. त्यामुळेच की काय राजकीय प्रतिनिधित्वापासून हा समाज वंचित राहिलेला आहे. पोटजातीत वाटून राहिल्यामुळे कसलाही समाजाला फायदा न होणारे पोटजातीय सवते सुभे निर्माण झालेले आहेत. एक दिवस त्यांचे ऐक्य घडून येईल व त्यांचे पुरातन वैभव आधुनिक परिप्रेक्ष्यात परत मिळेल अशी आशा आहे. संजय सोनवणी. धन्यवाद मित्रांनो.